नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजार. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी, आज रविवार आहे, आज तारीख आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी बारा ते एक चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बैल, एचएफ गाय, एचएफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नसाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. तसेच जर आपण हा व्हिडिओ इंस्टाग्राम पाहता, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. आपल्याच म्हशी
घ्यायला आलो आपण, घ्यायला.
घ्यायला आलाय.
ए अण्णा, हे सोडा जर माझ्या.
बरं, काय सांगितली किंमत? सत्तर हजार. खाली काय आहे आता? रेडा झाला. किती होत त्याचे? वेत तिसरं. दुधाला दोन टाइम नोटर देत आहे.
शेट इकडे इकडे आमचं, मी कामाला आहे, ती मालक आहे आमचा.
ह्या या म्हशीच काय सांगितलं?
शेट सांगा ना.
या सत्तर.
सत्तर हजार रुपये.
हां, पहिल्यावर आहे.
किती वेताचे? पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत त्याला आता?
दहा पंधरा दिवस.
बरं, समोरची
ते दुसरे येत आहे.
ते दुसरं आहे.
दुसऱ्या वेताचे आहे. दुधाला कसे आहे काय?
नऊ लिटर आहे.
दोन टाइम नोटर. काय सांग किंमत त्याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. बरं, समोरची काय सांगितली?
हे जे हां,
पहिल्यावर आहे का? बरं, तिची काय सांगितली किंमत?
सत्तर.
सत्तर हजार. दिवस किती बाकी आहेत?
दहा पंधरा दिवस.
आपण तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अंकुश लक्ष्मण सरगर.
मोबाईल
त्र्याण्णव एकवीस बहात्तर त्रेचाळीस सत्तावन्न.
सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
होणार आहे कमी जास्त.
कमी जास्त होणार व्यवहारात बसल्यानंतर. बरं, काय सांगितली किंमत? पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे? तिसरं. दुधाला किती? चार लिटर एका टायमाला.
होय, साईडला वाडाय मामा मधलो. साईडला का साईडला?
मामा आपले काय? मामा आपले काय? काय म्हणता किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. वेत किती वय?
चौथं.
चौथं वेत आहे. दुधाला
दुधाला पाच साडेपाच पेटी.
एका टायमाला पाच साडेपाच लिटर. तर दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून आठ दहा दहा दिवस लागतात.
दहा दिवस बाकी आहेत. शेवट सोडायची काय होईल? मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली की साठ बासष्ट झाले, सोडायचे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत सोडायचे.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत मग? सत्तरला सोडायची.
कोणतं गाव आपलं?
नाजरा, सरगरवाडी.
बर, ही आपलीच आहे का?
हां, ठीक आहे.
काय सांगितलं म्हशीची किंमत?
मेंढा हो.
काय म्हणता म्हशीची किंमत?
तुझं पासष्ट सांगतोय.
पासष्ट. किती वेताचे आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुधाला कसे आहे काय?
हाय आता चार सात लिटर दोन टाईम आहे चालू आहे. पंधरा दिवस झाले येऊन.
बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
साठपर्यंत मागते ती.
बरं, शेवट सोडाच मग.
साठला सोडायची.
ही बरं, तिचं काय सांगितलं?
ही आपलीच आहे की. ही सांगायची पंच्याहत्तर.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दहा लिटर आहे.
वेत किती व्हायचं?
ही तिसरं आहे.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
पंच्याहत्तरला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बस भास्कर वसंत दाहिगुडे, सत्त्याण्णव तीस चार डबल झिरो दोनशे सोळा, बलवडी.
गाव? बलवडी, नाजर बलवडी.
होय
बरं, प्रत्येक सांगोला बाजार असता?
होय सांगू.
हे कोणाचे आहे? तुमचे आहे का?
ती आपल्या इकली द्या.
विकलेलं आहे का? हे कितीला विकली?
इकले सहासष्ट हजार रुपयाला.
सासष्ट हजारला. हिचं वेत किती होतं काय?
तिसरं.
दुधाला?
तुला दहा लिटर आहे की.
दहा लिटर. हे यूट्यूब चॅनल आपलं शेती संगोपन.
पाच हजार.
नव्वद हजार. किती वेळ त्याचे?
दुसऱ्या येताचे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला एका टायमाला रेडकाला सोडून चार पाच येते की.
रडका सोडून चार लिटर निघते. बरं बरं, आता गाभण आहे का?
हो, आता हे झालं, आठ दिवसात येते.
आडे सोनू येणार आहे. शेवट द्यायची काय?
फायनल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सोडायची. बरं, हिचं काय सांगितलं?
ह्याच तीस हजार.
तीस हजार रुपये. किती वयाचे आहे?
हे असं दुसऱ्या दाताचे आत.
दोन दात झाले आता. कोणतं गाव आपलं?
लज्जत.
जात. ते आपलेच का? यांचं काय सांगितलं?
तिथं आहे राईस राईस घ्यायला येतो.
पंचावन्न हजार. किती वेळ त्याचे? चौथ्यांदा आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
राहिले वरलं पंधरा दिवस.
पंधराच बाकी आहेत. बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला चार चार लिटर पिळली.
चार चार पहिलेले आहे. शेवट द्यायची काय होईल?
देऊ की पन्नास.
पन्नासपर्यंत सोडायची. पुढे इकडे वडा जरा. बरं, काय सांगितली किंमत?
तुझं पंचावन्न हजार सांगतोय बाय.
पंचावन्न हजार. किती वेळ त्याचे?
पहिले येत आहे.
पहिल्यावरच आहे.
हा, दोन दात आहे.
दोन दात आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
वर्षे दहा दिवस राहिले.
दहा दिवस बाकी आहेत. ऐंशी. किती वेळ आहे? दुसरं. दूध दुधाला कसे आहे? दुधाला
एक लाख वीस.
किती? नऊ लिटर दूध दोन टाईम मिळून. किती म्हणतो शेवट किंमत द्यायची?
एक लाख रुपये. पंढरपुरी म्हैस आहे. दुधाला कशी आहे काय? पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत? पंधराच बाकी आहेत. घरचीच आहे का? विजयाला दूध किती होतं काय? एका टायमाला चार देते आईची ही. मग ही पण चांगलं दूध देईल म्हणायचं. काय म्हणता किंमत?
हा, तिचं सांगायला एकवीस आहे.
एक लाख वीस हजार.
हां, हे वय तिसऱ्या हाताला आहे.
किती वेळ त्याचे? दुधाला
दुधाला तिला दहा लिटर दूध आहे दो टायमाच.
दिवस किती बाकी आहेत?
एक दहा दिवस आहेत आणि तीच टाईम.
अजून दहा दिवस बाकी आहेत. हिचं काय सांगताय?
तिचं पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी.
दुसरी आहे, दोन दात.
बरं, दुधाला पहिलं जाता फर्स्ट टाईम आहे.
दुधाला पहिल्यावर आहे ना तिथं. हां, दिवस तिचं दहा दिवस राहिले तिथे.
दिवस किती बाकी दिला अजून? तरी कशी दुधाला चालेल काय?
दुधाला एक चार चार लिटर तर दिलं माझ्या हिशोबात.
एकडा म्हणजे चार चार.
हां हां.
पलीकडे सांगा, हिचं काय सांगताय?
हिचं साठ हजार.
साठ हजार.
हां, वेतीचं दुसरं आहे.
वेत किती आहे? दुसरं आहे.
हां, कुठली दाखवता ही का ती?
दुधाला कशी आहे काय? ही ही समोरची
ती होय. हां, तिचं सांगायला ऐंशी हजार आहे ते.
ऐंशी हजार.
हां, हिचं एक दुसरं आहे.
बरं, हिचं वेत किती आहे? दुसऱ्यांदा आहे. दुधाला कशी आहे काय?
सा सहा दात आहे ते. नाही आई बादली कशाला आणली तुम्ही?
सहा दात आहे.
हो काय,
ही समोरची काय सांगताय?
तिचं पंच्याऐंशी.
किती? पंचावन्न हजार.
हा, पंच्याऐंशी हजार तिचं.
पंच्याऐंशी. दुधाला कसं आहे काय?
दुधाला दहा लिटर दूध आहे बा त्याला.
वेत किती आहे त्याचं?
हा, ये तिचं दुसरा तिसरा आहे.
तिसरं वेत आहे.
हम्म.
पलीकडची ती रंगवलेली
तिचं सांगा एक चाळीस आहे.
एक लाख चाळीस हजार. पंढरपुरी. दुधाला कशी आहे काय? दुधाला
दुधाला हिला बारा लिटर दूध आहे. सहा सहा
दोन टाइम बारा चालते. किती म्हणता किंमत?
कमी हो होईल की दहा पाच.
किती म्हणता शेवट?
सांगा फायनल एक तीस.
एक लाख तीस हजार. दिवस किती बाकी दिला आता?
हिला बराबर एक पंचवीस तीस दिवस राहिले.
वीस पंचवीस बाकी आहेत अजून. बरं, हिचं काय सांगितलं?
हा, ती दिली आहे
विकली किती विकली?
ती पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी. हिचं वेत किती आहे काय?
हिचं एक चौथं आहे.
चौथं वेत. दुधाला
दुधाला बारा लिटर दूध आहे तिला.
बारा लिटर चालते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अभिजित चव्हाण, ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे.
गाव मोडणी.
मूल्यम.
प्रत्येक रविवार तुम्ही असता.
हा, प्रत्येक बाजार.
गावात पेंड बसायला सरकी पेंड
मामा काय सांगितली किंमत याची?
तुझं नव्वद.
नव्वद. खाली काय आहे आता?
हलका
रडा झालेला आहे. बरं, दुधाला कसे आहे काय? वेत किती आहे?
पांढरं निघते, पांढरा शिपट आहे, दूध फॅट आहे लय.
हां, एका टायमाला किती लिटर निघतंय?
नऊ लिटर आहे दोन टायमाच.
दोन टाइम नऊ लिटर. वेत किती वेळ दुसरं?
हां, तिसरा आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल माझा?
मागितली तर देणार मी पंच्याऐंशीला.
कितीपर्यंत सोडायची काय? पंच्याऐंशी पण द्यायची.
हम्म.
बरं, समोरची आपलीच आहे का?
हा,
तिथं काय सांगितलं?
पडेलीच एक दहा.
एक लाख दहा. वेत दूध किती निघते काय?
दुसरा आहे ती. दिला नऊ लिटर आहे दोन टायमास.
दोन टाइम निघते.
दुसऱ्यांदा आहे रेडी.
बर, ही
ते आपले सांग माझं हाजरी
तू काय सांगते किंमत?
पासष्ट.
या लागले.
पासष्ट हजार रुपये.
हम्म.
वेत किती व्हायचं?
या तिसरा आहे.
बरं, दुधाला?
दुधाला दोन टायमाला आठ लिटर आहे.
बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली पंचावन्नपर्यंत, सोडू साठपर्यंत.
सोडायची? बरं, हिचं काय सांगितलं?
त्याचं सांगितलं पंचावन्न.
खाली काय आहे आता?
खाली हाले.
बर, रेडी आहे.
रेडे.
हां, किती म्हणता किंमत याची?
पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न. दुधाला कशी आहे काय?
दुधाला दोन टायमाला कोणा ना पड.
दोन टाइम आठ लिटर निघतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब राजाराम चव्हाण, राहणार जाधववाडी, तालुका माढा.
मोबाईल.
मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ झिरो नऊ पंचेचाळीस एकसष्ट.